राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्य ढवळून निघालं असून चंद्रपूर जिल्ह्याचा विकास मोठ्या प्रमाणात खुंटलाय, असा गंभीर आरोप माजी आमदार आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांनी केला आहे. पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके फक्त बघ्याचीच भूमिका घेत आहेत. उईके आल्यापासून जिल्ह्याचा विकास पूर्णपणे ठप्प झाल्याचा आरोपही त्यांनी केला.
आज जवळपास आपल्याला कल्पना असेल की नोव्हेंबर डिसेंबरपासून सरकार सत्तेमध्ये आलं. आज जवळपास डिसेंबरचा एक महिना, त्यानंतर जानेवारी मार्चचे तीन महिने आणि आता जवळपास सहा सात महिने, आज बारा महिने झाल्यानंतर सुद्धा अशोक उईके साहेब पालकमंत्री आहेत, ते येऊन मिटिंगा घेतात, परंतु जो तो निधी द्यायला पाहिजे ग्रामीण भागातील रस्त्याला असो की आणखी कुठल्या कार्य का, कामासाठी असो, तो निधी वितरित होत नाही आहे. आम्ही नियोजन ऑफिसला विचारलं, ते म्हणतात की निधी आला नाही आहे. आणि वस्तुस्थिती अशी आहे की आमदारचा आमदार फंड आला नाही आहे, डीपीडीसीमध्ये सुद्धा नॉमिनल काहीतरी वीस पंचवीस टक्के निधी आलेला आहे, पण तो पण वितरित झाला नाही आहे. त्यामुळे माझी माझा अजूनही आरोप आहे की ह्या जिल्ह्याचा विकास खुंटलेला आहे. तो विकास या पालकमंत्र्यांनी म्हणा किंवा सत्ताधाऱ्यांनी म्हणा, तो ताबडतोब लक्ष घालून या जिल्ह्याची समस्या दूर करण्याचा प्रयत्न करावा.